नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आहे. मी देवाला विचारले, तुला मनुष्याविषयी जास्त आश्चर्य का वाटते? देव उत्तरला, मनुष्य पैसे मिळवण्यासाठी आरोग्य गमावतो व आरोग्य परत मिळवण्यासाठी तो सर्व पैसा खर्च करत असतो. तो भविष्याच्या काळजीत वर्तमान गमावतो, त्यामुळे तो वर्तमानातही जगत नाही व भविष्यातही जगत नाही. तो असा जगतो की कधी मरणार नाही आणि असा मरतो की कधी जगलाच नाही. माऊली बोलतात, वेळ निघून जाते. आपले घर, आई वडील, घरचे जेवण, फ्रेंड्स यासारख्या अनेक गोष्टी आहेत ज्या आपल्यासमोर असताना त्यांची किंमत कळत नसते. पण एकदा का ती गोष्ट दूर झाली, दिसेनाशी झाली, तेव्हा मात्र आपल्यासाठी सर्व काही किती व्हॅल्युएबल होतं हे लक्षात यायला सुरुवात होत असते. टाईम निघून जातो आणि त्या जागी डिस्टन्स येतो. खरं तर एखादी गोष्ट जीवनातून गेल्यावरच त्याची किंमत कळणे किंवा त्याच्यावर प्रेम करणे ही जगातील सर्वात मोठी शोकांतिका आहे. जगणं खूप सुंदर आहे. सतत सतत रुसू नका. एक फूल उमललं नाही म्हणून तुम्ही रोपाला तोडू नका. सगळं काही मनासारखंच होतं असं नाही, पण जेव्हा मनासारखं झालं होतं ते दिवस कधी विसरू नका. सुटतात काही हात न कळत, पण जे हात आहेत सोबत त्यांना कधी सोडू नका. हे वाईट दिवस पण नक्की सरतील, तुम्ही मात्र तुमचं हसणं विसरू नका. शेवटी कोणीच नसतं कोणाचं. श्रीरामासारखा पती असूनही सीता हरण्याच्या वेळेस कोणी नव्हते. द्रौपदीचे 5 रक्षक असूनही वस्त्रहरणावेळी तिचे कोणी नव्हते. राजा दशरथाला 4 पुत्र असूनही अंतसमयाला जवळ कोणी नव्हते. लंकाधीश रावणाजवळ सर्व काही होते, मरताना जवळ कोणी नव्हते. भगवान श्रीकृष्ण सर्व शक्तिमान होते, बाण लागला तेव्हा जवळ कोणी नव्हते. शरशय्येवरती पडलेल्या भीष्मांच्या वेदनांचा भागीदार कोणी नव्हते. अभिमन्यूवर प्रेम करणारे सर्वजण होते, चक्रव्यूहातून काढणारे कोणी नव्हते. या जगात आपलं कोणीच नाहीये. आपले कर्म चांगले ठेवा, त्यांचेच फळ आपल्याला भोगायचे आहेत. एका कवीने मृत्यूवर किती छान लिहिलं आहे ते नक्कीच ऐका. आयुष्यात 2 मिनिट कोणी माझ्याजवळ बसलं नाही, आज सगळे माझ्याजवळ बसत आहेत. काही गिफ्ट तर का मिळालं आजपर्यंत? आज फुलाचं फूल दिले जात आहेत. तरसलो होतो मी कोणा एका हातासाठी आणि आज खांद्यावर खांदे दिले जात आहेत. 2 पावलं सोबत चालायला तयार नव्हतं कोणी आणि आज गर्दी जमून सोबत चालत आहेत. आज समजलं की मृत्यू किती सुंदर असतो. मी तर उगाच आयुष्य जगत जात होतो. लक्षात असू द्या. माऊली बोलतात, खूप गोड बोलणारी, अतिनम्रता दाखवणारी, पाया पडणारी, अतिस्तुती करणारी, अति आदर सत्कार करणारी माणसं अत्यंत धोकादायक, दांभिक, लबाड, साधीसंधू व विश्वासघाती असतात. तुमच्या खांद्यावर हात ठेवून तुम्हालाच खांदा देण्याचे षडयंत्र ते रचत असतात. याउलट जी माणसं तोंडावर रागाने, कडवट, टीकात्मक, जहरी, फटकळ पण स्पष्ट बोलतात त्यांचं अंतर्मन वरच्या प्रवृत्तीपेक्षा नक्कीच चांगलं असतं. विश्वासघात करणं, फसवणं त्यांच्या रक्तात नसतं. तीच खरं मनमोकळी व विश्वासू असतात. म्हणून जीवनात आपण बाकी काही शिकू अथवा न शिकू, पण माणसं वाचायला नक्की शिकलं पाहिजे. देवावर प्रेम सर्वांनाच आहे, पण त्याच्या घरी जाण्याची घाई मात्र कोणालाच नाही. आपल्या घरात सर्वांनाच देव हवा, पण त्याच्या घरी आपण जायच्या विचाराने मात्र मनात धडकी भरते. देव आपल्या घरी आला म्हणजे सण, उत्सव आणि आनंद. देव आपल्या घरी यावा म्हणून आटापिटा, आपण त्याच्या घरी जाऊ नये म्हणून आटापिटा. देवाघरून येणे म्हणजे जन्म आणि देवाघरी जाणे म्हणजे मृत्यू. दोन्ही अटळ आहेत, पण या दोघांमधली जी गंमत आहे त्यालाच तर आयुष्य असे नाव आहे. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या. तर असंच तुमचा स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. स्वामी बोलतात, नशिबाने मिळालेली गोड माणसं क्षणिक झालेल्या त्रासाने तोडून टाकू नये. कारण काय सांगावं, उद्या सगळं असेल पण सोबतीला कोणी हक्काने भांडणारं, रुसणारं आणि छोट्याशा समजुतीने लगेच खुदकन हसवणारं आयुष्यात नसेल. ते वाळवंट अनुभवण्यापेक्षा आत्ताच बागेची काळजी घेणं चांगलं आहे. चांगल्या हृदयाने खूप नाती बनतात आणि चांगल्या स्वभावाने ही नाती जन्मभर टिकून राहत असतात. माऊली बोलतात, जीवन म्हणजे काय? जगण्याचा अर्थ नीट समजून घेण्यासाठी तुम्ही या तीन ठिकाणी आवर्जून भेट द्या. एक रुग्णालय, दुसरं तुरुंग आणि तिसरं म्हणजे स्मशानभूमी. रुग्णालयात गेल्यावर तुमच्या लक्षात येईल की आपल्याला मिळालेल्या चांगल्या आरोग्याइतके या जगात सुंदर काहीच नाही आहे. तुरुंगात गेल्यावर स्वातंत्र्याचे महत्त्व तुम्हाला समजेल. स्वातंत्र्य ही जगातील सर्वात मौल्यवान गोष्ट असल्याचे तुमच्या लक्षात येईल. स्मशानभूमीत गेल्यावर जीवनाचे मोल तुमच्या लक्षात येईल. आज आपण इथं चालत आलेलो असतो आणि उद्या कोणीतरी आपल्याला खांद्यावरून घेऊन नेणार असते. कडू सत्य हेच आहे, आपण या जगात काहीच घेऊन येत नाही आणि जातानाही काहीच नेऊ शकत नाही. त्यामुळे विनम्रपणे वागा, देवाप्रती कृतज्ञ भाव ठेवा, त्यांच्याकडे तुम्ही आभार व्यक्त करा. आपण चांगल्या गोष्टी चोरणारी, फसवणारी माणसं भोवताली आहेत, पण ते फक्त तुमच्या वस्तू या वा कलाकृतीच चोरू शकतात. त्या निर्माण करण्याची तुमच्यातील कला, शक्ती, ते मिळवण्यासाठी तुम्ही केलेले साधन हे सगळं त्यांना कधीच चोरता येत नाही. लक्षात असू द्या. चुकलो पण शिकलो हे महत्त्वाचं, थकलो पण टिकलो ते महत्त्वाचं. माऊली बोलतात, एका मिनिटात आयुष्य बदलू शकत नाही, मात्र एक मिनिट विचार करून घेतलेला निर्णय आयुष्य बदलू शकत असतो. माणसाला दोनच गोष्टी हुशार बनवतात, एक वाचलेली पुस्तक आणि दोन म्हणजे भेटलेली माणसं. प्रत्येक क्षण हा काहीतरी शिकवणारा असतो, त्यामुळे आजच्या अडचणी उद्याच्या यशाच्या पाया रचतील यावर विश्वास ठेवा. कितीही सुगंध देणारी अगरबत्ती असो, ती संपल्यावर शेवटी निव्वळ राखच उरलेली असते. त्या राखेला पुन्हा कधीही सुगंध येत नाही. त्याचप्रमाणे मानव शरीरात जोपर्यंत जीव आहे तोपर्यंतच मस्त जगा, कारण जीवन खूप सुंदर आहे, त्याला अधिक तुम्ही सुंदर बनवा. आयुष्य ही एक अशी ट्रेन आहे जी जन्मापासून मृत्यूपर्यंत सुखदुःखांच्या वेगवेगळ्या फ्लाटांवर थांबते आणि आपल्याला अनुभवाचं तिकीट घेण्यासाठी प्रत्येक स्टेशनवर उतरायला भागच पाडत असते. आयुष्य सहज घडत नसतं, तर ते जाणीवपूर्वक घडवावं लागतं. ते म्हणजे प्रार्थनेतून, माणुसकीतून, प्रेमातून, त्यागातून आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे सत्कर्मातून घडत असतं. पाणी शांत आणि स्थिर असेल तरच त्यात आपलं प्रतिबिंब दिसते, खळबळ असेल तर नाही. तसंच मन अस्थिर असेल तर मार्ग मिळत नाही. मन स्थिर आणि शांत ठेवा, यशाचा मार्ग नक्कीच मिळेल. आयुष्य फार सुंदर आहे, ते फक्त चांगल्या विचारांनी जगता आलं पाहिजे. माणसाला माणूस जोडतं गेलं पाहिजे. आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ. चांगली पाने मिळणे आपल्या हातात नसते, पण मिळाल्या पानांवर चांगला डाव खेळणे यावर आपले यश अवलंबून असते. स्वामी भक्तांनो, जसे आहात तसे राहा. नेहमी लोकांच्या आवडीनुसार बदलण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला आयुष्य कमी पडेल. आयुष्यभर सोबत असून जवळ कधी बसत नाही. एकाच घरात राहून आम्ही एकमेकांस दिसत नाही. हरवला तो आपसातला जिव्हाळ्याचा संवाद. एकमेकांस दोष देऊन नित्य चाले वादविवाद धाव. माऊली बोलतात, झाडासारखे जगा, खूप उंच व्हा, पण जीवन देणाऱ्या मातीला विसरू नका. विजयाची भावना मनातून यायला हवी. समोरच्याला हरवलं म्हणजे आपण विजयीच झालो असं नसतं. आपल्या सुरक्षिततेचा कक्ष ओलांडून जेव्हा तुम्ही खऱ्या अर्थाने पलीकडे जाल तेव्हाच तुमचे खरे आयुष्य सुरू होईल. आयुष्यात कधीही कोणासमोर स्वतःचं स्पष्टीकरण देत बसू नका, कारण ज्यांना तुम्ही आवडता त्यांना स्पष्टीकरणाची अजिबात गरज नसते आणि ज्यांना तुम्ही आवडत नाही ते तुमच्या स्पष्टीकरणावर कधीच विश्वास ठेवायला तयार देखील होत नाहीत. आयुष्य खरंच खूप सुंदर आहे, फक्त ते जगता आलं पाहिजे. छोट्या छोट्या क्षणाचा आनंद लुटता आलं पाहिजे. स्वार्थासाठी व कामापुरती जवळ आलेली माणसे काही क्षणात तुटतात, पण विचारांनी व प्रेमाने जुळलेली माणसे आयुष्यभर आपल्यासोबतच राहत असतात. आयुष्य कोणासाठी थांबत नाही, फक्त आयुष्य जगण्याची कारणं बदलत असतात. सर्वच प्रश्न सोडून सुटत नाहीत, काही प्रश्न सोडून दिले की आपोआप सुटत जात असतात. कोणतीही गोष्ट गरजेपेक्षा जास्त मिळाली की त्या गोष्टीचं ओझं होऊन जातं आपल्याला, मग तो पाऊस असो किंवा सुख असो.
जगणं खूप सुंदर आहे, त्यावर हिरमसू नका. एक फूल उमललं नाही म्हणून तुम्ही रोपाला तोडू नका. सगळं मनासारखं होतं असं नाही, पण मनासारखं झालेलं विसरू नका. सुटतो काही जणांचा हात नकळत, पण धरलेला हात कधी सोडू नका. आपण चंदन असल्याची घोषणा चंदनाला कधीच करावी लागत नाही. त्याचा गंध वाऱ्याबरोबर आपोआप पसरतच जात असतो. जगाचा रिवाज आहे, जोपर्यंत काम आहे तोपर्यंतच नाव आहे, नाहीतर लांबूनच सलाम आहे. म्हणून जीवनात मागे बघून शिकायचे आणि पुढे बघून चालायचे असते. अन्नत्याग केल्याने भगवंत कधीच प्रसन्न होत नाही, तर घाणेरडे विचार, अहंकार आणि घाणेरडे कर्म करून करा. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त आपल्याला जगता आलं पाहिजे. व्यक्तिमत्व सुंदर नसेल तर दिसण्याला काहीच अर्थ नाही, कारण सुंदर दिसण्यात आणि असण्यात खूप म्हणजे खूप फरक आहे. जीवनातील प्रत्येक क्षण महत्त्वाचा आहे. तो तुमच्यासाठी योग्य आहे का ते तपासा आणि त्यात काहीतरी खास करून दाखवा. आयुष्यात जोखीम पत्करा. जिंकलात तर नेतृत्व कराल आणि हारलात तर मार्गदर्शन कराल. जे घडल ते सहन करायचं असतं. बदलत्या जगाबरोबर बदलायचं असतं. कुठून सुरू झालं हे माहिती नसलं तरी कुठेतरी थांबायचंच असतं. कोणासाठी काहीतरी निस्वार्थपणे करायचं असतं. स्वतःच्या सुखापेक्षा इतरांना सुखवायचं असतं. दुःख आणि अश्रूंना मनात कोंडून ठेवायचं असतं. हसता नाही आलं तर हसवायचं असतं. पंखामध्ये बळ आल्यावर घरटं सोडायचं असतं. आकाशात झेपावूनही धरतीला विसरायचं नसतं. मरणानं समोर येऊन जीव जरी मागितला तर मागून मागून काय मागितलंस असं म्हणायचंच असतं. इच्छा असो वा नसो, जन्मभर वाकायचं असतं, पण जग सोडताना मात्र समाधानानं जायचंच असतं. आयुष्य असंच जगायचं असतं. सगळेच आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाही, तर काही जण आपल्याला बोटही दाखवतील, हे देखील स्वीकारावं लागेल. क्योंकि जब तक है जिंदा तब तक है निंदा. योग्य ठिकाणी मिळालेली अयोग्य वागणूक माणसाला त्याच्या विचाराचे आणि जीवनाचे प्रवाह बदलण्यास भाग पाडत असतात. जगात सुंदर काय असेल तर ते म्हणजे आपले मन, आपला दृष्टिकोन, आपले विचार, आपली वागणूक आणि आपले काहीही न लपवता मनमोकळे जगणे यातच खरी सुंदरता आहे. जे दुसऱ्यांसाठी जगतात तेच खऱ्या अर्थाने जिवंत असतात. बाकीचे जिवंत असूनही मेल्यासारखेच असतात. सुखापेक्षा दुःखामुळेच दोन हृदय अधिक जवळ येतात. म्हणूनच समदुःख हे समानंदनापेक्षा अधिक बलशाली असते. तुटलेलं मन आणि फुटलेले काच यांना जरा जपूनच हाताळायचं असतं. ते नेहमी जोडणाऱ्याला आणि वेचणाऱ्याला घायल करत असतात. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, टीका करणाऱ्या शत्रूंपेक्षा दिखावा स्तुती करणाऱ्या मित्रांपासून सावध राहा. आपल्या दोषांवरचे उपाय आपल्याकडेच असतात, फक्त ते शोधण्याची तसदी आपल्याला घ्यावी लागत असते. आयुष्यात आपण ज्यांना ज्यांना भेटतो त्या प्रत्येकामागे काही ना काही हेतू असतो. काही लोक आपल्या आयुष्यात आपलीच परीक्षा बघण्यासाठी येतात. काही जण बऱ्याच गोष्टी शिकून जातात. काही जण आपला नुसतं वापर करून घेतात. तर काही स्पेशल लोक आपल्यातले सर्वोत्तम व्यक्तिमत्व घडविण्यासाठी कारणीभूत ठरत असतात. समाधानाच्या उजेडात पाहिल्यावर दिसते, आनंदाने सुख मनातच लपलेले असते. अनुभवाने एक शिकवण दिली आहे, कोणाच्या चुका उणिवा शोधत बसू नका. नेती बघून घेईल, हिशोब तुम्ही करू नका. मानसिक समाधान आणि आपलेपणा मिळायला मात्र भाग्यच लागतं, कारण सुखाचा शोध घेण्यासाठी शेवटी प्रत्येकाला हे झुरावंच लागत असतं. आयुष्यात स्वतःचा इंटरेस्ट घ्यावा लागतो तरच त्या सर्व गोष्टींचा आनंद अनुभवायला मिळतो, नाहीतर या जगात एकही नवीन गोष्ट अनुभवता येणार नाही. खरे नाते तेच जे तुम्हाला भूतकाळासकट स्वीकारते, वर्तमान काळात पाठराखण करते आणि भविष्यात तुम्हाला धीर देते, प्रेम देते. एकाच एकाच गोष्टीचा जास्त विचार करत बसू नका. आयुष्य खूप सुंदर आहे, त्यासाठी आपले विचार आणि प्रयत्न कायमच चालू ठेवावे. तर स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. आयुष्यात कोणत्याही संकटाला घाबरू नका, कारण प्रत्येक अडचण तुम्हाला काहीतरी शिकवत असते. शब्द हे खूप जपून वापरावे, ते तलवारीसारखे हृदय चिरू शकतात. काळ आणि वेळ कोणासाठीही थांबत नाही. आयुष्यात सगळं काही गेलं, पण गरजेपुरता लोकांचा वापर कधीच नाही केला. ज्यांच्या आयुष्यात खूप गर्दी असते त्यांनी तिथून बाहेर पडणं केव्हाही चांगलंच असतं. लोक म्हणतात झालं गेलं विसरून जायचं, पण मी म्हणते झालं गेलं लक्षात ठेवायचं आणि आपली वेळ आली की आपलं अस्तित्व आपण दाखवून द्यायचं असतं. यश प्राप्त करण्यासाठी, यशस्वी होण्यासाठीची तुमची इच्छा ही अपयशी होण्याच्या भीतीपेक्षा जास्त प्रबळ असली पाहिजे. पाणी धावते म्हणून त्याला मार्ग सापडते, त्याचप्रमाणे जो प्रयत्न करतो त्याला यशाची, सुखाची, आनंदाची वाट सापडत असते. आपल्या नियतीचे मालक बना, पण परिस्थितीचे गुलाम बनू नका. हे जीवन सुंदर आहे, खळखळत्या झऱ्यासारखे निर्मळ आणि प्रवाही आहे. फक्त त्याच्या प्रवाहाबरोबर तुम्हाला धावता यायला हवे. जीवन म्हणजे एक उघडं आकाश, जिथे विचारांची भरारी उंच खास. सकारात्मकतेने चाललं तर आयुष्याचं प्रत्येक क्षण सुंदर आणि महानच आहे. आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ. चांगली पाने मिळणे आपल्या हातात नसते, पण मिळाल्या पानावर चांगला डाव खेळणे यावरच यश अवलंबून असते. जे आपल्यावर प्रेम करतात त्यांचं कौतुक करावं. ज्यांना आपली गरज आहे त्यांना मदत करावी. ज्यांना आपल्याला दुखवलं त्यांना क्षमा करावी आणि जे आपल्याला सोडून गेले त्यांना विसरून जावं. लक्षात असू द्या, आयुष्यात इतकं पण भावनिक होऊ नका की स्वतःला दुखवाल, पण आयुष्यात इतकं पण कठोर होऊ नका की दुसऱ्यांना दुखवाल. कधी कधी लक्षात ठेवण्यापेक्षा विसरणं जास्त अवघड असतं. कमीत कमी शब्दात जास्तीत जास्त अपमानित करणाऱ्या व्यक्तींना नातेवाईक असे म्हणत असतात. आयुष्यात पाठिंबा देणारी माणसं सोबत असली की मनस्थितीबरोबर परिस्थितीसुद्धा सुधारत असते. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त ते अशा लोकांसोबत घालवा ज्यांना तुमच्या असल्याची जाणीव आहे. बोलावे की बोलू नये असा संभ्रम निर्माण झाला असता मौनाने बोलायची जागाच घ्यावी लागली नसती.
लक्षात असू द्या, देवाजवळ खूप योजना आहेत. लक्षात असू द्या, माऊली बोलतात, आयुष्यात खूप सारे जण येतात जातात, प्रत्येकालाच आपण लक्षात ठेवायचं नसतं, पण जे आपल्या सुखदुःखात सामील होतात त्यांना मात्र आपण शेवटच्या श्वासापर्यंत कधी विसरायचे नसते. पायाला झालेली जखम जपून चालायला शिकवते आणि मनाला झालेली जखम आयुष्य जगवायला शिकवत असते. गुलाबाचं सुंदर फूल सुंदर पकडण्यासाठी जसा काट्यांचा त्रास सहन करावा लागतो, एकदम तसंच खरं आणि सुंदर माणुसकी टिकवण्यासाठी काही गोष्टींचा त्रास सहन करावाच लागत असतो. आयुष्यात खूप सारे जण येतात जातात, प्रत्येकालाच लक्षात ठेवायचं नसतं. काळजी हृदयात असते, शब्दात नाही, आणि राग शब्दात असतो, हृदयात नाही. गरजेपुरते माणसे वापरायची सवय नाही. एकदा नाते जोडली तर ते शेवटच्या श्वासापर्यंत निभावण्याची सवय आहे. आयुष्यात दोनच गोष्टी पाहिजेत, एक कुटुंबाचं प्रेम आणि काही प्रेमळ व्यक्तीची साथ. पाण्यापेक्षा तहान किती आहे याला जास्त किंमत असते, मृत्यूपेक्षा श्वासाला जास्त किंमत असते. या जगात नाते तर सगळेच जोडतात, पण नात्यांपेक्षा विश्वासाला जास्त किंमत असते. पाऊस यावा पण महापूरसारखा नको, वारा यावा पण वादळासारखा नको. माऊली बोलतात. तर स्वामी भक्तांनो, तुमची काही अडचण असेल तर कमेंटद्वारे आम्हाला कळवा किंवा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. आणि लक्षात असू द्या, वाणी, वागणूक आणि विचार हे आपल्या स्वतःच्या कंपनीचे उत्पादन आहेत. आपण जितका उच्च दर्जा राखाल तेवढीच उच्च किंमत मिळेल. आयुष्य खूप सुंदर आहे. सतत आयुष्याच्या येणाऱ्या लोकांना मतलबी, स्वार्थी आणि धोकेबाज भेटायला नको. माऊली बोलतात. लक्षात असू द्या, लहानपणापासून सुख आणि दुःख हे आयुष्यातले ऋतूच आहेत. ह्यात फरक फक्त इतकाच आहे, यांच्या येण्या जाण्याचा काळ निश्चित नसतो. सृष्टी कितीही बदलली तरी माणूस पूर्णतः सुखी होत नाही, पण दृष्टी बदलली तर नक्कीच सुखी होतो. नियम सोपा असतो, तो अंमलात आणणे कठीण असते. सुसंस्कृत माणसांची संगत आणि यशस्वी लोकांचे मार्गदर्शन आपल्या जीवनात नक्कीच चांगले बदल घडवू शकतात. अशा माणसांना कधीच गमावू नका ज्यांच्या मनात तुमच्याविषयी आदर, काळजी आणि प्रेम असेल. जरी दवाखाना कितीही मोठा असला तरी आपल्या लोकांनी मनाला दिलेली घाव कोणत्याही रिपोर्टमध्ये कळत नाही. एक क्षण रडवून जाईल तर दुसरा क्षण हसवून जाईल. या जीवनरूपी प्रवासात येणारा प्रत्येक क्षण जीवन जगण्याची कला शिकवून जाईल. फूल कितीही सुंदर असू द्या, कौतुक त्यांच्या सुगंधाचे होते. माणूस कितीही मोठा झाला तरी कौतुक त्याच्या गुणांचे आणि विश्वासाचे होते. चांगल्या हृदयाने खूप नाती बनतात आणि चांगल्या स्वभावाने ही नाती जन्मभर टिकून राहत असतात. जे तुमच्यासोबत होऊ नये असे वाटते ते इतरांसोबत करू नका.
प्रत्येकाच्या अंगी कोणती ना कोणती खुबी लपलेली असते, ती ओळखा आणि त्याचा पाठपुरावा करा. स्वतःची ओळख करून घ्या आणि चांगल्या अंगी लपलेले चांगले गुण जगासमोर मांडा, खूप फायदा होईल. स्वतःची गैरसमज होत असूनसुद्धा एखादी व्यक्ती जर तुमची सोय पाहत असेल तर त्या व्यक्तीबद्दल मनात केवळ आदरभाव असू द्या, कारण आजकाल जगात अशी माणसंच दुर्मिळ झाली आहेत. स्वामी भक्तांनो, आपण वाऱ्याची दिशा बदलू शकत नाही, परंतु आपला पतंग मात्र आपण निश्चितच नियंत्रित करू शकतो. एक सुंदर सुविचार, समस्या नाही असा मनुष्य नाही आणि उपाय नाही अशी समस्या नाही. Be positive. दूध, दही, ताक, लोणी, तूप सगळे एकाच कुळातले असूनही प्रत्येकाची किंमत वेगवेगळी असते. कारण श्रेष्ठत्व हे जन्मापासून मिळत नाही, तर आपल्या कर्तृत्वानं आणि कलागुणांनीच ते निर्माण करावं लागत असतं. सर्वात वेदनादायक गोष्ट म्हणजे एखाद्यावर खूप विश्वास ठेवणे. आयुष्य फार सुंदर आहे, ते फक्त चांगल्या विचारांनी जगता आलं पाहिजे. माणसाला माणूस म्हणून जोडता गेलं पाहिजे. बदला घेण्याची भावना ही मानवजातीची नैसर्गिक भावना आहे. प्रत्येक बाबतीत दुसऱ्याचंच अनुकरण करू नका, स्वतःची वेगळी ओळख तुम्ही निर्माण करा. अनेक अपयशाची कारणीभूत बाब म्हणजे माणसाचा स्वभाव. ते जेव्हा प्रयत्न सोडतात तेव्हा आपण यशाच्या किती जवळ आहोत याची त्यांना कल्पनाच नसते. आपले मन अथांग आहे, त्यात सकारात्मक विचार घालून नीट मंथन करा, चिंतन करा, मनन करा आणि आपले जीवन तावून खुलावून किंवा सुलावून त्यातूनच बाहेर पडलेले तुम्ही म्हणजेच कधीही न हारणारे एक सदाबहार व्यक्तिमत्व. माणसाच्या गर्दीत आपला माणूस शोधता शोधता कधी परका माणूस आपला होऊन जातो कळतच नाही. कदाचित तो परका नसतोच, कारण आपण आपणे तो लक्षात असू द्या. माणसाला परके कोण हे कळण्यापेक्षा आपले कोण हे कळायला जास्त वेळ लागत असतो. आयुष्यात संयम ठेवा, कारण प्रत्येक गोष्ट वेळ आल्यावर होणारच आहे. प्रतिदिवस प्रयत्नशील राहून आपलं काम अजून चांगलं करत राहा, तुम्हाला त्याचं फळ वेळ आल्यावर नक्कीच मिळणार आहे. फक्त सूर्योदय नसते, ती एक देवाची सुंदर कलाकृती असते. तो अंधारावर मिळालेला विजय असतो, जगावर पसरलेल्या आकाशाच्या साम्राज्याची साक्ष असते आणि आपल्या आयुष्यातल्या नव्या दिवसाची आणि ध्येयाची सुरुवात असते. ह्या झाडांकडून खूप काही शिकण्यासारखं आहे. स्वतःवर विश्वास असेल तर बर्बाद झालेले आयुष्यसुद्धा थाटात उभा करता येत असतं. स्वतःशी प्रामाणिक असलेल्या माणसाला जीवनात कधीच खाली बघावे लागत नाही. आपली माणसं तुटतील म्हणून मुद्दाम भांडण टाळणारी माणसं घाबरट नसतात, तर समजूतदार असतात. जोडलेल्या दोन हातांमध्ये सोडलेल्या हातांपेक्षा जास्त सामर्थ्य असते. स्वतःचा राग इतका महाग करा की कोणालाही तो परवडणार नाही आणि स्वतःचा आनंद इतका स्वस्त करा की सगळ्यांना तो फुकट लुटता येईल. सत्य आणि स्पष्ट बोलणारा कडू वाटत असला तरी ते धोकेबाज कधीच नसतो. त्यामुळेच तर चांगल्या रस्त्याला गतिरोधक आणि चांगल्या व्यक्तीला विरोधक हे असतातच.
स्वामी भक्तांनो, देवळात एक सुंदर वाक्य लिहिलं होतं, उपवास करून जर देव खुश होत असेल तर या जगात कित्येक दिवस उपाशी पोटी असणारे भिकारी हा सर्वात जास्त सुखी राहिला असता. चुका एकांतात सगळ्या सांगाव्यात आणि कौतुक चार चौघात करावं, नातं जास्त टिकत असतं. अडचणीच्या वेळी सर्वात चांगला आधार म्हणजे तुमच्या स्वतःवरचा विश्वास. तो तुमच्या कानात हळूच सांगत असतो, सर्व काही चांगलंच होईल. चांगली वस्तू, चांगली व्यक्ती, चांगले दिवस यांची किंमत वेळ निघून गेल्यावरच समजत असते. ज्याप्रमाणे आंधळ्याला आरशाची आणि बहिऱ्याला संगतीची किंमत नसते, त्याचप्रमाणे विश्वासघाती माणसाला स्वार्थापुढे कोणत्याही प्रामाणिक माणसांची काहीच किंमत नसते. लक्षात असू द्या, जेव्हा मनुष्याची योग्यता त्याच्या हेतूच्या प्रामाणिकपणा सिद्ध होतो तेव्हा त्याचे शत्रूसुद्धा त्याचा सन्मान करू लागत असतात. न पटणाऱ्या गोष्टी सोडून द्यायला शिका, कारण घेतलेला श्वास सोडल्याशिवाय पुढचा श्वास घेता येत नाही. जीवनात चांगला माणूस होण्यासाठी एवढंच करा, चुकल तेव्हा माफी मागा आणि चुकल तेव्हा माफ करा. तुम्हाला जे आवडेल त्याचाच ध्यास घ्या, त्यामुळे तुम्हाला इतर कुठल्याही गोष्टींपेक्षा जास्त आनंद मिळेल. लोकांचं त्यांच्या कृतीनुसार व्यक्तिचित्रण करा आणि तुम्ही त्यांच्या शब्दांद्वारे कधीही फसविले जाणार नाहीत. आयुष्यात पुन्हा सुरुवात करावी लागली तर घाबरू नका, कारण यावेळी सुरुवात शून्यातून नाही तर अनुभवातून होत असते. आपल्यावर झालेल्या टीकेला घाबरू नका, कारण टीकेला जो टिकतो तोच खरा या जगात टिकतो. जेवढं मोठं स्वप्न तेवढ्याच मोठ्या अडचणी आणि जेवढ्या मोठ्या अडचणी यशही तेवढंच मोठं असतं. काही वेळा आयुष्यात आपल्याला त्रास होणं देखील गरजेचं असतं. आपण वाईट आहोत म्हणून नाही, तर चांगले कुठं वागणं कुठं थांबवायचं बस हे कळण्यासाठी. जे काही आपल्या आत्म्यासाठी चांगले आहे तुम्ही ते करा. आयुष्य हे चित्रासारखं आहे, मनासारखे रंग भरले की ते फुलांसारखे खुलूनच दिसत असतात. जीवनात चांगला माणूस होण्यासाठी एवढंच करा, जवळच्या लोकांची काळजी घेत चला. आपल्याला माहिती नसतं ते त्यांच्या स्माईलमागे किती दुःख लपत आहे. प्रत्येक हसरा चेहरा आनंदीच असतो असं नाही. स्वभाव शांत आहे म्हणून लोक खोटं समजतात, पण एक विसरू नका, वाघसुद्धा शांत झोपतो पण शिकाराचं भान असतंच त्याला. जीवनाच्या शर्यतीत कधीच दुसऱ्याला हरवण्यासाठी पळू नका, पळायचे असेल तर स्वतःला जिंकण्यासाठी. दुःख हे कधीच दागिन्यासारखं मिरवू नका. वाटू शकला तर आपला आनंद वाटा. लोक तुमच्याकडून आनंदाची अपेक्षा करतात, कारण दुःख त्यांच्याकडे पण भरपूर आहे. लक्षात असू द्या, आयुष्यभर मन मोठं ठेवलं पण आता कळते या जगात मोठे फक्त घर आणि बँक बॅलन्स असायला पाहिजे. आयुष्य हा बुद्धिबळाचा खेळ आहे. जर टिकून राहायचं असेल तर चालीरीती आपल्याला राहाव्याच लागत असतात. कधीतरी मन उदास होते, हळूहळू डोळ्यांनी त्याची जाणीव होते. आपोआप पडतात डोळ्यातून अश्रू जेव्हा आपली माणसं दूर असल्याची जाणीव होत असते.
आशावादी राहा. आज काय घडेल हे आपल्याला काहीही माहिती नाही. खिशाने श्रीमंत नसाल तरी हरकत नाही, पण मनाने श्रीमंत नक्की बना. कारण कळस जरी सोन्याचा असला तरी लोक दगडाच्या पायरीवरच नतमस्तक होत असतात. भगवंताने सांगितलेल्या मार्गाचे, देवाचे कोणतेही कार्य करण्यात देव कधीही अडथळ येऊ देत नाही. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.